शिरोळ शहरात प्रचंड उत्साहाचं आणि राजकीय तापमान वाढवणारं वातावरण पाहायला मिळालं. प्रभाग क्रमांक 3 मधील उमेदवार राहुल अनिल कोळी आणि शोभा अविनाश कांबळे यांनी उमेदवारी अर्जाची औपचारिक नोंदणी केली. हे सर्व अर्ज दाखल कार्यक्रमात शिवशाहू आघाडी प्रणित नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ योगिता सतीश कांबळे तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार विजय वसंत तारगे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रॅलीत उत्साह, हलगी, गुमक, कैताळ यांच्या निनादात आणि भव्य शक्तीप्रदर्शन. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी उमेदवार व पदाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं. रॅलीची सुरुवात रमाबाई हाऊसिंग सोसायटी, रमाई बुद्धविहार येथे महामानवाच्या प्रतिमा व पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. रॅलीने पुढे मार्गक्रमण केलं. त्यानंतर रॅलीनं संभाजीनगरातील हनुमान मंदिर तसेच शिवाजीनगर हनुमान मंदिर येथे थांबा घेत देवदर्शन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. तिथून रॅली तहसीलदार कार्यालयाकडे निघाली. रॅली शेवटी हलगीच्या निनादात, शिवशाहीच्या घोषणा आणि समर्थकांच्या उत्साहात तहसीलदार कार्यालयात दाखल झाली. उमेदवारांना पाठिंबा देण्यासाठी प्रभागातील तरुण वर्ग, ज्येष्ठ नागरिक, महिला व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तहसीलदार परिसरात काही काळ वातावरण पूर्णपणे निवडणूक रंगात न्हावून निघालं होतं. यादव पॅनलच्या उमेदवारी अर्ज दाखल कार्यक्रमामुळे संपूर्ण शहरात निवडणूक चुरशीला सुरुवात झाल्याचं स्पष्टपणे जाणवत होतं. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप.